अयो बैल मिली. अयो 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 काय करू? अबो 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 कशाने पेरू द्यावा?
दादा, अं, नाव काय तुमचं?
मल्हारी मावसळ.
अं, गाव कुठलं?
मासाळवाडी.
बरं, आणि कशी काय घटना कशी काय घडली?
मी गाडी घेऊन चाललो होतो आणि गाडी ब- चालली होती, बैल पडल्या मी बघितलं.
हं. बरं बरं कुठं निघाला होता?
व चारा आणायला.
बरं, किती वाजता सकाळी?
साडे अकरा वाजता.
बरं, आणि बैल पडल्यानंतर काय बघितलं तुम्ही, काय घडलं?
मग काय दिसलंच नाही मला, प- बैल पडली आणि मग बघितलं मी.
हां. बरं, मग काय दिसलं आजूबाजूला?
काय ती तार प तुटलेली.
बरं, मग कोण अं, आलं का नाही पाहणी करायला?
आणि मग पुन्हा मी बोंब पाडलो मोठ्यानी.
बरं.
आणि मग मा एक माणूस आला ना, आम्ही द- द- धरून ओढत होतो त्याला, मलाही झटका बसला पाहिजे की बघलं झालो मग आम्ही.
हां. बरं, मग कोण आलं का नाही इथं? वायरमॅन वगैरे आलं का नाही?
ना पुन्हा आली की.
बरं, अजून अं, दुसरं कोण आलं का प्र- ह्याच्यातलं अधिकारी वगैरे काय पाहणी करायला?
हम्म. हा, आली ती.
बरं, काय केलं त्यांनी तलाट्याने?
पोट उघडलं.
बरं, आता काय मागणी तुमची?
आमची मागणी काय नाही, आमचं पोट भरायचं कशावर? मी बैल मरली, बोंब बांधली, असं ब- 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 असं काय करायचं, कशावर पोट भरायचं? मी पोळा आता उद्या आला.
आता एवढीच दोन बैल होती का?
एवढी दोन बैल.
किती शेती तुम्हाला?
शेती आहे दोन एकर.
बरं, आणि काय त्याच्यावर सगळं हे व्हायचं?
हा, त्याच्यावर जाईल.
बैलावर सगळं करायचं.
बैलावर समजा पोट भरायचं.
नमस्ते, मी विकास भगवान बारवकर, ग्राम महसूल अधिकारी, मासाळवाडी. ही घटना घडल्यानंतर मला साधारणतः साडेबाराच्या आसपास अ, समजले. त्वरित मी या ठिकाणी भेट दिली आणि पंचनामा अ, तयार केला आहे. डॉक्टर वैद्यकीय डॉक्टरांच्या पी एमचा रिपोर्ट आल्यानंतर आम्ही हे माझ्या वरिष्ठ ऑफिसमध्ये सबमिट करून जास्तीत जास्त शेतकऱ्याला मदत कशी मिळेल अ, यासाठी प्रयत्न करेल.
नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आहोत बारामती तालुक्यातील मासाळवाडी या ठिकाणी. मित्रांनो, मासाळवाडी या ठिकाणी अतिशय दुःखद अशी घटना घडलेली आहे. शेतात अ, निघालेल्या अ, दोन अ, बैलांचा अ, विजेच्या ताराचा शॉक लागून अ, मृत्यू झालेला आहे. ते जागीच ठार झालेले आहेत आणि शेतकरी थोडक्यात बचावलेला आहे. अतिशय अ, दुर्दैवी आणि दुःखद घटना घडलेली आहे. अ, या संदर्भामध्ये प्रशासनाने या ठिकाणी भेट दिलेली आहे, पंचनामा सुरू केलेला आहे. माझी प्रशासनाला विनंती आहे की अ, शेतीची सध्या कामं सुरू आहेत, त्याचबरोबर अ, दोन तीन दिवसावरती बैलपोळा आलेला आहे. त्या शेतकऱ्याला योग्य तो न्याय मिळावा आणि योग्य तो मोबदला आणि नुकसान भरपाई लवकरात लवकर मिळावी ही या व्हिडिओच्या माध्यमातून अ, विनंती. धन्यवाद.